माझे नाव अक्षय अशोकराव खाडे, राहणार डोलारी, पोस्ट शेंद्री, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मी येथील रहिवासी असून मी गेल्या दहा वर्षापासून शेती करत आहे. तत्पूर्वी आम्ही जे एस तीनशे पस्तीस ही बियाणे लावत होतो. आ, त्याचा ॲव्हरेज आम्हाला सरासरी सात आठचा राहायचा. आता आम्ही अ, Krishi Vigyan Kendra Sangvi, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ यांच्या अंतर्गत पी डी के व्ही आंबा ही व्हेरायटी लावत आहेत. तर यावर्षी आम्हाला ॲव्हरेज चांगले आले दरवर्षीप्रमाणे, अ, त्याच्यापेक्षा जास्त. दहा विज्ञान केंद्र सांगवी मार्फत ऑइल सीड मॉडेल विलेज मार्फत अ, डोलारी गाव हे दत्तक घेतलेले आहे. तरी यावर्षी आम्हाला P D P D K V आंबा आणि ऑइल सीडमध्ये तीड हे दिलेलं आहे आणि यावर्षी आमच्या येथील शेतकरी एकशे दहा बॅगा हे दिलेलं आहे. तर त्याचे ॲव्हरेज आम्हाला भरपूर चांगले आलेले आहे. नमस्कार.